व्यक्ती होता आणि तो त्यांच्या गुरुकडे गेला आणि म्हणाला की अशी अशी माझ्या लाईफमध्ये ही लोकं आहेत माझ्या जीवनामध्ये की ज्यांच्यामुळे माझं आयुष्य आज दुःखी झालेलं आहे, माझ्या आयुष्यामध्ये मला खूप वेदना, त्रास होतोय.
हं.
तर गुरुजी म्हणाले की ठीक आहे, तर तू काय कर, त्यांना माफ कर. म्हण नाही गुरुजी, मी त्यांना माफ नाही करू शकत. तर गुरुजी म्हणतात ठीक आहे, सो मग आणखीन एक काम कर, मा- मार्केटमध्ये जा, किलो बटाटे आण.
हं. हं.
सो ते जातात, एक किलो बटाटे घेऊन येतात आणि भले भले मोठे मोठे बटाटे आणायचे, ते बटाटे घेऊन येतात आणि ते काय करतात मग की त्यांच्यावर सांगतात की तुम्ही नावं लिहा. मग वीस लोकांची नावं लिहा.
हं.
नावं लिहून झाली, गुरुजी आता काय करायचं? सो आता ही कॅरी बॅग, हे एका बॅगेत कॅरी करायचे तुम्हाला आणि दिवसभर जिथे जिथे तुम्ही जाता तिथे तिथे तुम्हाला ती बॅग कॅरी करायची. सो म्हटलं एवढंच ना, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. सो जातात ते, अगदी दोन दिवस त्यांना काही वाटत नाही, मजा वाटते की चला आता माझे शत्रू कमी होणार आहेत किंवा त्यांना त्रास होणार आहे, त्यामुळे त्यांना थोडासा आनंद होतो.
हं. हं.
असे दहा बारा दिवस जातात, पंधरा दिवस जातात, वीस दिवस जातात, पण होतं काय आता की ते त्यातले बटाटे ना सडायला लागतात, सडू लागतात आणि त्याच्यातून अक्षरशः आळ्या पडायला लागतात.
हं.
आणि मग जातात गुरूंकडे. तर गुरु म्हणतात की बघा आता वीस दिवस फक्त तुम्ही कॅरी केला तर तुम्हाला तो वास दुग त्याचा त्याच्यातला दुग दुर्गंध असह्य झाला, तर मग तुम्ही तुमच्या या मौल्यवान शरीरात, तुमच्या या मनात वीस पंधरा वर्षांपूर्वी जे काही तुमचे तुमच्या वेदना आहेत, दुःख आहे, ते सगळं दडपून ठेवलेलं आहे, त्याचा आतमध्ये किती दुर्गंध निर्माण झालेला असेल, तो कधी तुम्ही त्याला कधी आउटलेट देणार?
हं. हं.
आणि मग त्यांना त्यांची चूक कळते आणि ते म्हणतात yes, definitely now I am ready to forgive and forget.
हं.